आढावा घेतलाय, आपण पाहूयात.
मुंबईत होत असलेल्या या मोर्चाला वेगवेगळ्या शहरातून, ग्रामीण भागातून देखील कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचतायत. जर आपण बघितलं तर या ठिकाणी अशा पद्धतीने संबळ वाजवत जोरदार कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचतायत. तुम्ही कुठून आलात आणि एक वेगळ्या पद्धतीने तुम्ही येता इथं?
आम्ही पुण्यातून आलो, कसबा मतदारसंघातून. या ठिकाणी आम्ही आई जगदंबे चरणी जागरण गोंधळ घालण्यासाठी शिवरायाचे गोंधळ आम्ही या ठिकाणी आणलेले आहेत आणि खंडोबाच्या रायाचरणी पण आम्ही जागरण गोंधळ घालणार की हा विजय हा सत्याचा विजय, हा सत्याचा विजय, हा सत्याचा विजय आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही आलेलो आहे.
तुम्ही कुठून आलात आणि एक वेगळ्या पद्धती?
मी नाशिकहून आलोय. माझं नाव प्राध्यापक सचिन आहिरे, शिक्षक आहे. आज सत्याचा विजय होणार आहे. आजपर्यंत फोडाफोडी करून mahayuti चं सरकार मतदार याद्या मॅनेज करून हे आलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब राहुल गांधींना आणि खऱ्या अर्थानं आदित्य साहेबांना पप्पू म्हणतात. खरं म्हणजे मुख्यमंत्री पप्पू आहेत, कारण मतदार याद्यांचा घोळ आहे आणि तुबार नावं भरपूर आहेत. ते आज जाणार पुरत, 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 ते आज जाणार पुरत.
तर राज्याच्या विविध भागातून कार्यकर्ते हे रवाना झालेले आहेत. वसईमधून देखील कार्यकर्ते निघालेले आहेत, त्यांच्याशी बातचीत केली, आपण पाहूयात.
महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं.